देवराव माणिकराव वाघ, गाव नाळेश्वर, जिल्हा नांदेड.
मावशी,
अ, किती एकर शेती आहे नेमकी?
माझ्यापाशी शेती आहे साडेतीन एकर.
बरोबर. अ, दरवर्षी काय काय लागवड लागवड करता येते?
त्याच्यात दरवर्षी समजा भाजीपाला घेत असतो, ऊसाचे पीक घेत असतो, कापसाचं पीक घेत असतो, सोयाबीनचं पीक घेत असतो.
बरोबर.
भाजीपाल्याला लावल्याच्या नंतर त्याला खत, पाणी, फवारणी या पद्धतीने करीत असतो.
यावेळेस आता ते भेंडीचं पीक घेतलेलं आहे. भेंडीचे पीक का लागवड कशी केली आहे भेंडीची पिकाची?
त्याची लागवड कसं केली आहे, आधी रानाची मशागत केली. मशागत करून दोन दोन महिने म रान तळू दिलं. नंतर मग फट्टी मारली. फट्टी मारून रान भिजिलं. भिजून पुन्हा बी टोबिलं. बी टोबून उगवलं. उगवल्यावर पुन्हा नंतर एक आठ दहा दिवसाला पाणी देऊन त्याला खताची फवारण्याची सायसोय केली.
पिकातील अंतर किती आहे मामा?
अं, अडीच फूट.
बरं.
अडीच फूट आहे.
हं.
ला हे आता नेमकं आता ते अ, किती ब यायले समजा अ, भेंडी उत्पन्न किती?
हां, म्हणजे उत्पन्न आता याची समजा आपल्याला शेवटपर्यंत म्हणलं तरी बी आपला चाळीस हजार एक पन्नास हजार रुपयाची उत्पन्न होती याची.
बरोबर.
एकूण लागवड, एकूण उत्पन्न.
खर खर खर्च किती झाला?
हा, एकूण उत्पन्न आतापर्यंत चार हजार झाला आतापर्यंत. आणि एक समजा हजार दीड हजार ना दोन हजार खर्चाला लागतील.
नंतर काही येणार
आता दोन नंतर नाही.
किती तोडणी येते?
तोडणी ही हो नाही, चौथी आहे. चौथी तोडणी आहे.
बरोबर.
बरं, एकूण किती क- कालावधी असतो या पिकाचा? किती महिने?
आता हे चार महिने चालू शकते सर.
चार महिने.
चार महिने दिवाळीपासून चालू शकते.
बरं, मागच्या वर्षी तुम्ही भेंडीचं उत्पन्न घेतल्या होत्या, तर त्या उत
हां, मी सांगतो त्या उत्पन्नाला खर्च आला मला दहा हजार आणि आप आपल्याला झाले चाळीस हजार.
बरं, वीस हजार उत्पन्न मिळालं.
हां हां, तीस हजार रुपये उत्पन्न निघालं.
बरं.
हां, चार महिन्यामध्ये. हं.
ते काय?
आता हे अर्धा एकर रान आहे आपलं भेंडीचं.
बरं.
आता समोर वाढल्या जाते, कवा पंचवीस किलो निघते, कवा वीस किलो निघते. अपरातपर झाली तरी बी चार किलो कमी निघते. आता वीस किलो पंचवीस किलो डेली माल निघते.
बरं, काय?
शेतक शेत शेतीमध्ये पडत नाही कसं केलं तर पडेल ना शेतीमध्ये. करीच नाही गेल्यावर तुम्हाला काय उगवणार आहे शेतीमध्ये, मला हे सांगा ना. हा, आपण घाम गाळाव, त्याची मेहनत करून आपल्याला त्याचं काय फळ भेटणार? आणि तुम्ही फळं आपलं त्याची मेहनतच करणार गेल्यावर तुम्हाला फळ कुठून देईल ती? आता उगा आपण रान तयार केलं, तसं ठेवलं, बी बी नाही आणलं समजा, लावलं नाही, मग ते उत्पन्न देईल का तुम्हाला? रान देऊ शकत नाही. मग तुम्ही जर त्याच्यामध्ये काही जर मेहनत जर घेतली तर तुम्हाला उत्पन्न देऊ शकते ते.